मुंबईकडे कूच केल्यानंतर आजचा मुक्काम जो आहे मोर्चाचा तो नवी मुंबईत असणार आहे. APMC मध्ये या मोर्चाची राहण्याची मुक्कामाची सोय करण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भात सगळी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मुक्कामासोबत 15,000 आंदोलकांच्या जेवणाचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी नवी मुंबई बाजार समितीत जेवण बनवण्याची सध्या लगबग सुरू आहे. मराठा आंदोलकांना चटणी भाकरी आणि ठेचा असा बेत आखण्यात आलेला आहे. दुसरीकडे चार भाकरी प्रेमाच्या आणि आरक्षणाची शिदोरी असे उपक्रम राबवत स्थानिक नागरिक सुद्धा मराठा आंदोलकांच्या जेवणाची सोय करणार आहेत. तर नवी मुंबई बाजार समितीतून याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
महाराष्ट्रातून मराठा आंदोलक आज नवी मुंबईत APMC मार्केटमध्ये मुक्कामाला येत आहेत आणि ते मुक्कामाला येत असल्यामुळे त्यांची राहण्याची तसेच जेवणाची सोय इथे केली जाताना आपण बघतोय. आपण आहोत सध्या फळ मार्केटमध्ये, जिथे जे मराठा आंदोलक आहेत, मोर्चेकर्ते आहेत, ते रात्री दाखल होणार आहेत. त्यांच्या जेवणाची तयारी सुरू
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
झालेली दिसतोय आपण की मोठ्या प्रमाणात इथे भाजी बनवण्याचं काम सुरू आहे. तब्बल 15,000हून जास्त लोकांचं जेवण आता इथे तयार करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये भाजी आहे, पुरी आहे, डाळ आहे, भात आहे, अशा प्रकारचं जेवण इथे बनवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या नवी मुंबई भागांमध्ये जेवढे मराठा समाज आहे त्यांच्याकडून आवाहन करण्यात आलेले आहे, विविध उपक्रम राबवलेले आहेत की जेणेकरून जे मोर्चेकर्ते येतील त्यांच्या जेवणाची सोय व्हावी. याच्यासाठी चार भाकरी प्रेमाच्या या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये ज्या महिला वर्गांकडनं भाकरी आणि भाजीची मागणी करण्यात आलेली आहे आणि ते भाजी भाकरी ठेचा हा देखील हा APMC मार्केटमध्ये येणार आहे. नवी मुंबईतील विविध भागातून, पनवेलमधील विविध भागातून हा भाकऱ्या आणि भाज्या देखील इथे येणार आहेत. त्याचप्रमाणे इथे जेवण देखील तयार केलं जात आहे. त्यामुळे जे आंदोलनकर्ते आहेत किंवा मोर्चेकर्ते जे आहेत त्यांची कोणती गैरसोय होऊ नये याच्यासाठी मराठा समन्वयकांनी पूर्ण तयारी केल्याचे आपल्याला चित्र इथे दिसून येत आहे. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.